चंपाषष्ठी ही मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध षष्टीची तिथी होय. अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून कुलदैवत असलेल्या खंडोबाचे नवरात्र सुरू होते. मणिमल्ल या दोन दैत्यांचा नाश करून मल्हारी देवाने सृष्टीला संकटमुक्त केले होते, म्हणून हा चंपाषष्ठीचा दिवस पाळला जातो. या नवरात्रीला 5 दिवस असतात. सहाव्या दिवशी उपवास सोडतात. हे 6 दिवस खंडोबासमोर अखंड नंदादीप लावला जातो. खंडोबाची अखंड आराधना व उपासना केली जाते. आरतीसाठी पिठाचे दिवे जाळले जातात. तसेच मल्हारी महात्म्याचे देखील वाचन केले जाते. खंडोबाला बेल, दवना, झेंडूची फुले आवडतात, म्हणून ती फुले देवावर उधळली जातात. खंडोबाच्या उपासनेत भंडारा उधळण्यास अधिक महत्त्व आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड उधळून खंडोबाला आळवणी केली जाते. कुलदैवत असल्याने कुलधर्म पाळण्यासाठी चंपाषष्ठी दिवशी जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घालून ते देवाला नैवेद्य दाखवतात. त्याला ठोंबारा म्हणतात. सटीच्या दिवशी पुरणपोळी किंवा बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य केला जातो. चातुर्मासात कांदा लसूण वर्ज्य केलेले असते, म्हणून कांदा हा फक्त चंपाषष्ठीलाच चालतो. कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत तसेच पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यावर ठेवले जातात. तळी भरून देवाला नैवेद्य दाखवला जातो. खंडोबाच्या नावाचा जयघोष करून तळी उचलली जाते. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. चंपाषष्ठीस ब्राह्मण सुवासनीला जेवण घातले जाते. वाघ्या मुरळीला देखील जेवण घातले जाते. प्रसाद म्हणून पानाचा विडा देऊन नमस्कार घातला जातो. तसेच खंडोबाचे वाहन असलेल्या घोड्यास देखील नैवेद्य दाखवला जातो. कुत्र्याला देखील खाऊ घातले जाते. सटीच्या दिवशी तेल व नैवेद्य खंडोबाला नेतात. जेवताना घरातील सर्वजण ब्राह्मण सुवासीन व वाघ्या मुरळीच्या ताटातून प्रसाद जय खंडोबाची वारी म्हणून म्हणत पदार्थ घेतला जातो. या नवरात्रात अन्नदान हे पवित्र दान मानले जाते. तसेच कुंकू अक्षदा देऊन पानाचा विडा देण्याची प्रथा आहे. आपल्या घरातील सर्वांच्या सुखसमृद्धीसाठी, येणारे संकट दूर करण्यासाठी षडारात्रीचा उत्सव साजरा केला जातो. त्यात कुळधर्माचा शिष्टाचार पाळला जातो. उपवास व्रत करून घरात सुखशांतीसाठी मंगलमय व प्रसन्न वातावरणात आपले कुलदैवत खंडोबाचे आराधना करण्याने घरात सुखशांती लाभून प्रसन्न वातावरण तयार होत असते. येळकोट येळकोट जय मल्हार. आजची माहिती आपणास कशी वाटली नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती व कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.